नमस्कार मित्रांनो मित्रांनो सर्वांना शुभ सकाळ. आपला दिवस आनंद जावो. मित्रांनो, उद्या दोन मैदान आहेत. एक म्हणजे भोरला वेताळ बाबा उत्सवानिमित्त वेताळ केसरी, तर दुसरं मैदान आहे अ, वाठार, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी. <clears throat> बकासुर नक्की कोणत्या मैदानात पाहताना दिसेल? मित्रांनो, वेताळ केसरी एक एक नंबरला बक्षीस आहे एक लाख रुपये. त्याचबरोबर वाठार मैदानात सुद्धा एक नंबरला बक्षीस आहे एक लाख रुपये. बकासुर नक्की कोणत्या मैदानात दिसेल? तर मित्रांनो, आत्ताच्या घडीला तरी अपडेट येते की बकासुर आपल्याला भोर मैदान पाहताना दिसेल. भोर मैदानासाठीच बकासुर सज्ज झाला आहे. तर बघूया बकासुर नक्की कोणत्या मैदानात दिसेल, पायरा कोण असेल, याच्यावरती फिक्स पायरा आणि फिक्स मैदान याच्यावरती व्हिडिओ घेऊन लवकरच येत आहे. तरीसुद्धा आत्ताच्या घडीला समजतं की बकासुर भोर मैदानात दिसेल, वेताळ केसरी मैदान. तर बकासूरला वेताळ केसरी मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, सर्वात सर्वच बकासूर प्रेमींची इच्छा असते की बकासूर नेहमीच टॉप पायऱ्यामध्ये पाहताना दिसावा दिसावा. तर तुमचं मत काय आहे, बकासूरसोबत कोण पायरा असेल किंवा कोण पायरा असायला हवा, हे कमेंट करून नक्की सांगा. लवकरच घेऊन येत आहे बकासूरचा फिक्स पायरा. तर बकासूरचा फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेटचं भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.